स्केल.
ही पट्टी आहे हा? आणि ही प्लेट आहे. प्लेट कशी आहे?
वर्तुळाकार.
वर्तुळाकार. आणि हे माझ्या हातात काय आहे?
दोरा.
दोरा. तर ह्या दोऱ्याच्या साह्यानं आपल्याला याचा परीघ काढायचा आहे, वर्तुळाचा परीघ. ही वर्तुळाकार आहे हं? तर आपण अगोदर याचं मोज घेऊया. हं? नंतर दोरा धर. ह्या दोऱ्याच्या साह्याने याचं वर्तुळाकार आकार.
येस.
तंतोतंत घ्यायचं असं. कुठपर्यंत आलं? इथपर्यंत. आणि हे जो दोरा मोजला आपण, हा पट्टीच्या साह्याने किती भरला? याची लांबी मोजू. किती लांबी भरते बघा.
जास्तच भरते, जास्त.
जास्त भरते, पण आपण डबल करू ना. हा, इथपर्यंत किती आले? 30. 30 सेंटीमीटर. आणि हे उरलेलं 19. 30 आणि 19?
49.
49. म्हणजे ही मोजलेली लांबी हा काय झाला या प्लेटचा, वर्तुळाकार प्लेटचा परीघ. काय झाला? परीघ. 39 सेंटीमीटर. हे काय झालं याचा वर्तुळाचा परीघ. परीघ कसा काढायचा समजलं?
हो.